कुंभराशी तुम्ही सोळा तारखेपासून तुम्ही रडल्याशिवाय राहणार नाही सावधान कधी कधी आकाशातले ग्रह आपली दिशा बदलतात आणि आपली जीवन रेशाच नवीन होते कुंभराशींच्या जातकांसाठी दोन हजार पंचवीसमध्ये अनेक संमिश्र अनुभव घेऊन आलो आहोत विशेषत साडेसातीचा तिसरा आणि अंतिम टप्पा सुरू असल्याने तुम्ही मानसिक आर्थिक आणि कौटुंबिक संघर्षाचा सामना करत होता पण ब्रह्मण तुमच्यावर अजूनही लक्ष ठेवून होतं आणि आता सोळा एप्रिल दोन हजार पंचवीसपासून तो एक दिव्य क्षण उगम पावणार आहे जिथे दोन मोठ्या बातम्या तुमच्या जीवनच बदलून टाकतील कुंभराशींच्या जातकांसाठी येणारा काळ एक प्रकारची भावनात्मक उलता पालत आणि आश्चर्यकारक आनंद घेऊन येत आहे विशेषतः सोळा एप्रिल दोन हजार पंचवीसपासून ग्राहक स्थितीत असा अद्भुत अदुभु, अद्भुत बदल होतो नकलत पन आहे की तुमच्या डोळ्यात न कळत अश्रू येतील पण हे अश्रू दुःखाचे नाहीत तर आनंदाचे आहेत आणि समाधानाचे असतील चला पाहूया त्या कोणत्या दोन आनंदाच्या बातम्या आहेत त्यातील पहिली आनंदाची बातमी अनेक वर्षापासून अडकलेली इच्छा पूर्ण होणार ग्रहस्थितींचे विशेष रहस्य सोळा एप्रिल पासून ग्रह कुंभ राशीत प्रवेश करतो आणि कुंभ राशीवर त्यांची पंचमदृष्टी होते त्याचवेळी शुक्रग्रह मेष राशीत जातो आणि तुमच्या राशीच्या तृतीय स्थानात शोभत्व निर्माण करतो ही संगत फार कमी वेळा घडते आणि याचे परिणाम तुमच्या हृदयात खोलवर पोहोचतील तर आहे तुमची इच्छा ती पूर्ण होईल ज्या नोकरीसाठी वर्षभर वाट पाहत होता ती संधी अचानक तुम्हाला फोनद्वारे मिळेल तसेच व्यावसायिक स्थैर्य येईल नवीन प्रोजेक्ट्स किंवा नवीन क्लायंट मिळतील परदेशात जाण्याची संधी मिळेल यासाठी तुम्ही वाट पाहत होता ती संधी तुम्हाला अचानक मिळेल एखादा जुना लढा किंवा कोर्ट केस प्रॉपर्टी विवाद सरकारी पाहिली यावर अचानक निर्णय होईल आणि तोही तुमच्या बाजूने त्यामुळे त्यातसुद्धा तुमचा विजयच होईल तुमच्या हृदय भरून येईल जो संघर्ष सतत तुमचं मन खचवत होतं त्यावर अचानक समाधान मिळेल मी इतकं सहन केलं पण शेवटी देवाने ऐकलं हे वाक्य मनातून न कळत निघेल दुसरी आनंदाची बातमी तुटलेली माणसं पुन्हा एकत्र येणार कुंभराशींच्या लोकांसाठी सोळा एप्रिलला चंद्राचा प्रभाव सिंह राशीत असतो त्यामुळे त्यांचे कुटुंब संबंध घर आणि प्रेम यामध्ये पुनर्जन्म होण्याचा अनुभव आहे म्हणजेच त्यांच्याशी भांडण झालं असेल जे तुमच्या आयुष्यातून दूर गेले असतील त्या व्यक्तीकडून फोन येईल माफी मिळेल हरवलेली मैत्री परत मिळेल एकदा मनात अडी असलेली व्यक्ती अचानक तुमच्याशी आपुलकीने बोलते घरातील वडीलधारी मंडळी तुमच्यावरचा विश्वास परत दाखवतील लग्नात अडथळे आले असतील तर अचानक जमून येईल काहींना तर गर्भधारणेच्या आनंद वार्ताही मिळतील किंवा मूल जन्माची बातमी सुद्धा मिळू शकते हृदय हे फक्त रक्त पंप करणारा अवयव नाही तर ते नात्यांची साठवण करणारे केंद्र असते आणि जेव्हा त्याला पुन्हा असेच प्रेमाचा स्पर्श होतो तेव्हा अश्रू हे स्वाभाविकच असतात हे सगळं घडत असतं साडेसातीच्या तिसऱ्या टप्प्यातील ही शेवटची जाणीव आहे जिथे ग्रह तुम्हाला सांगतात आता सगळे मागं टाका नवीन अध्याय सुरू करा आणि शनी जेव्हा तुम्हाला मिळतो तेव्हा गुरु सांभाळायला येतो आणि आता गुरूंची कृपा वाढत आहे कुंभराशी ही ब्रह्मदेवाने राशी ब्रह्मदेवाची राशी आणि तुम्ही जे सहन केले ते वाया गेलं नाही सर्व काळ तुमच्या कर्माची नोंद ठेवली गेली आहे आता काय कराल महत्त्वाचे उपाय खालीलप्रमाणे आहेत त्यातला पहिला उपाय सकाळी सहा वाजता सूर्याला जल अर्पण करा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नम या मंत्राचा जप करत राहा दोन ज्याच्याशी नातं तुटलं आहे त्यांना माप करा ग्रहक्षमा करणाऱ्यांना आशीर्वाद देतात तीन गुरुवारच्या दिवशी गरजूंनी विद्यार्थ्यांना पेन वही पुस्तक दान करा चार शुक्रवारी काळे उडदाची दान करा शनीचा साजेचा उपाय पाच एखादं दहा वर्षाखालील मूल तुमच्यासमोर हसत असेल तर त्याचा चेहरा पहा तुमच्या नशिबाचे दरवाजे उघडतील जगातील त्रिवार सत्य कधी कधी ब्रह्मांड आपल्याला इतकं भरभरून देतं की आपण फक्त थांबूश थांबून शांत बसून डोळ्यातून वाहणाऱ्या आनंद अश्रूंना परवानगी द्यावी कुंभराशी तुमची तीच वेळ आता आली आहे जग बदललेलं नाही परम पण ब्रह्मदेवाने तुमच्यासाठी नियतीचे लिखाण बदललं कुंभराशी हे फक्त सुरुवात आहे सोळा एप्रिलपासून पुढचे काही आठवडे तुमचं आयुष्य आनंदाने भरून टाकतील तुम्ही खरंच रडाल पण आनंदाने भाऊक होऊन असेच राशी भविष्य तुमच्यासाठी आम्ही वरचेवर घेत येऊ घेऊन येत राहू तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा धन्यवाद